नमस्कार, <clears throat> मी कृष्णा लोमटे, संत गोरोबा काका न्यूज चॅनल. येथे आता आपण तेरमध्ये आलो आहोत. इथं आपण आता तेरच्या मंदिर परिसरात आलेलो आहोत. आज वरुथिनी एकादशीनिमित्त सर्व भाविक भक्त इथं तेरला आलेले आहेत. आणि आज इथं तेरच्या ह्याच्यामध्ये की लहान मुलासहित वयस्कर व्यक्ती, महिला सर्व येथे आलेले आहेत, जेणेकरून काकाचं दर्शन आज घेता येईल. सर्वात आज वर्षातील सर्वात मोठी एकादश वरुथिनी एकादश येथे आलेले आहे. चैत्र महिन्यात येथे इथे 8 दिवस त्या निमित्तानं जत्रा असते. इथं आपण बघत आहोत, भाविक मध्ये दर्शनासाठी जात आहेत व काही दर्शन करून इथं येत आहेत. इथं काही मामा आहेत, आपला कपाळी गंध लावत आहेत, त्याला सुद्धा एक वैज्ञानिक कारण आहेत. इथे ॲम्ब्युलन्ससुद्धा आहे भाविक भक्तासाठी, कारण 42 असे टेम्परेचर आहे. तिथे भाविक भक्तांना जर काही त्रास झाला तर हे अत्यावश्यक सेवासुद्धा इथे केलेली आहे. तसेच भाविकांच्या याच्यासाठी इथं पोलीस चौकीसुद्धा उभारण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व भाविक भक्तांना इथं मदत मिळेल. आपण पाहू शकतो इथं समोर पाहत आहात त्या मंदिराचा गाभारा आहे. आता परत पाहत आपण इथं किती ऊन आहे, उन्हामध्ये सुद्धा भाविक भक्त आलेले आहेत. आणि जर काही इथं काही कलह झाला, भांडण झालं तर इथं पोलिसांचे व्हॅनसुद्धा आहेत, आपण पाहू शकतो. पोलीस बंधूंचा सुद्धा इथं योग्य तो असा चोख बंदोबस्त आहे, जेणेकरून भाविकांच्या भक्तांसाठी, भक्तांना काही होऊ नये. अगर काही झालं तर त्यांच्या अडचणी सोयीसाठी सुद्धा पोलीस इथं सतर्क आहेत. पाहू शकतो. इथं जितकं पाहिजे तिथं भाविक भक्त व दुकाने दिसत आहेत. ही आपली तेरणा नदी. आणि इथं असं 8 दिवस जत्रा आहे. रहाटपाळणे दुकानंसुद्धा आपण पाहू शकतो.